Bhiwapur Times YouTube चॅनलकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, जय हिंद, नमस्कार. मी ठाणेदार जयप्रकाश निर्मल, आपला भिवापूरकर. सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना सर्वात पहिले स्वातंत्र्य दिनाची खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदमयी आहे आणि अभिमानाचा दिवस आहे आणि आपण हे दिवस सर्व मिळून आपले वीर जे जवान आहे, जे सीमेवर आहे, जे आपले स्वातंत्र्यवीर आहे, त्यांची आठवण करून मिळून शांततापूर्वक साजरा करू, अशीच मी सर्वांकडून अपेक्षा करतो. आणि माझ्या भिवापूरकर, माझ्या भिवापूर हद्दीमध्ये राहणारे माझे लोक, यांना सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाची खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भिवापूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सर्व छप्पन्न ग्रामपंचायतमधील सर्व ग्रामीण भागातील नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र शासन आणि राज्य शासनातर्फे हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात येत असून आपल्या तालुक्यामध्येही प्रथम, द्वितीय आणि तृतीय टप्प्यामध्ये हर घर तिरंगा रॅली, प्रत्येक घरावर तिरंगा, राखी मेकिंग कॉम्पिटिशन आणि तिरंगा यात्रा अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्यात आले. या तिरंगा यात्रानिमित्त आपण ग्रामीण भागातील सर्व नागरिक असा संकल्प करूया की भिवापूर तालुक्यातील सर्व गावं हे समृद्ध, पायाभूत सुविधांनी युक्त आणि मानव विकास निर्देशांकामध्ये म्हणजे महिला, बालक, वृद्ध आणि सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेले नागरिक यांच्या उत्थानासाठी आपण सर्व नागरिक मिळून सहकार्य करूया अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा तुम्हाला पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुप्रिया यशवंत कोकणी, तालुका कृषी अधिकारी, भिवापूर. भिवापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्ट स्वा स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपण सर्व भिवापूरवासी मिळून एक समृद्ध आणि प्रगत भिवापूर घडवूयात. धन्यवाद.
नमस्कार, मी वैभव दामोदर समर्थ, मुख्याध्यापक, भिवापूर एज्युकेशन सोसायटी, भिवापूर. स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण समृद्ध भिवापूर तथा समृद्ध देश घडवण्याचा संकल्प घेऊन कार्य करू, हीच शुभेच्छा.
मी रमेश हुलके, मुख्याध्यापक, Bhiwapur education societies girls high school, भिवापूरच्या वतीने संपूर्ण भिवापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आपण सुजाण नागरिक घडवण्याचा प्रयत्न करूया व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या शाळेतील शिक्षक वर्ग प्रयत्नशील आहे. पुन्हा एकदा माझ्याकडून व माझ्या शिक्षकांकडून संपूर्ण भिवापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अतिफा शेख आहे.
राष्ट्रीय विद्यालय इथली मी सचिव आहे आणि आज जांभुळे मॅडम आमच्या शाळेत आलेल्या या कार्य त्यांना या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात येते. साथी हा जो चॅनल आहे तुमचा यूट्यूब Bhiwapur, हे एक नवीन नवीन वाटत आहे.
Bhiwapur Times.
पहिल्यांदाच हे आमच्याकडे आले आणि त्यांनी जे कार्यक्रम सुरू केला तर फार छान आहे. या माध्यमातून लोकांपर्यंत राष्ट्रीय विद्यालय भिवापूर हे इथे मी सेक्रेटरी आहे, या माध्यमातून शाळेच्या किंवा संस्थेच्या याचे नाव लौकिक होते, लोकांना माहिती होते आणि आमच्याकडे पुष्कळ प्रोग्राम होतात. आजही निबंध स्पर्धा आहे पंधरा ऑगस्ट निमित्त, नंतर शाहू महाराजांची पालखी उद्या निघणार आहे या शाळेतून आमच्याकडून. तर असे कार्यक्रम नेहमी होत असतात. मुलांना चांगलं शिक्षण दिलं जाते इथे, त्यांची पूर्ण जोपासना इथे केली जाते. मुलींना त्यांच्या कॅरियरबद्दल त्यांना माहिती देत राहतात.
मैं डॉक्टर प्रवेश यादव, संचालक, पारवे बहुउद्देशीय संस्था, भिवापुर. हमारे दो कॉलेजेस हैं यहाँ पर, Parve Arts Commerce and Science College Bhiwapur और पारवे कॉलेज ऑफ नर्सिंग भिवापुर. कल पंद्रह अगस्त स्वतंत्रता दिन के उपलक्ष्य में मैं संस्था की तरफ से, अपने दोनों दोनों कॉलेज की तरफ से भिवापुर वासियों और देशवासियों को हार्दिक शुभेच्छा देता हूँ. धन्यवाद.
मी जिल्हा परिषद कोष्टीपुरा प्राथमिक शाळा भिवापूर येथील मुख्याध्यापिका सौ सुषमाताई मुरलीधरजी रेवतकर, कोष्टीपुरा शाळेतून मी बोलत आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्या शाळेतील कर्मचारी व मी यांच्याकडून भिवापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी मीना बहादुरे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा भिवापूर. उद्या आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे. त्या त्या प्रित्यर्थ मी आपणा सर्वांना माझ्या श माझ्याकडून व माझ्या सर्व कर्मचारी व विद्यार्थ्यांकडून आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. स्वातंत्र्य सोहळ्याच्या निमित्त मी आपणा सर्वांना एकच सांगू इच्छिते की आपली आपल्या सर्व पालकांची पाल्य माझ्या शाळेत शिकत आहे. एक पालक म्हणून आपणा सर्वांचं कर्तव्य आहे की आपण आपल्या पाल्याचा संपूर्ण गुणवत्तापूर्ण विकास घडवून आणण्याकरिता आपणा सर्वांनी आम शाळेला मुक शाळेला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे आणि विद्यार्थी चांगला घडावा म्हणून ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्याकरता सर्व पालक पालकवर्गाने आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना मदत करावी आणि एक आपला आपला पाल्य हा एक देशाचा चांगला आदर्श नागरिक घडावा याकरिता आपलं आपलं सहकार्य आम्हाला नेहमी लाभत असावं, हीच मी आपल्याकडून अपेक्षा करते. धन्यवाद.
नमस्कार, मी शालू सोमकुवर, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद मेन प्राथमिक शाळा भिवापूर. आजच्या या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्व भारतवासियांना तसेच भिवापूरवासियांना मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी आपण सर्व भिव भिवापूरवासी माता पालक असा एक सं संकल्प करा की मी माझ्या पाल्याला या भारत देशाचा एक उत्कृष्ट सुजाण असा नागरिक घडविण्याचा आजच्या दिनी आपण सर्वांनी संकल्प करावा, असे मी आपणाकडून मनोकामना करीत आहे.
तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.